राधानगरी तालुक्यातील गुडाळ येथील श्री गुडाळेश्वर सहकारी पतसंस्थेला पालकमंत्री प्रकाश आबीटकर यांनी भेट दिली. चालू आर्थिक वर्षात एक कोटी ब्याण्णव लाख ढोबळ नफा, सभासदांना पंधरा टक्के लाभांश, चौऱ्याऐंशी कोटी त्र्याऐंशी लाख ठेवी अशा सर्वच बाबतीत संस्थेचा वाढीव आलेख पाहून पालकमंत्री यांनी संस्थेचं कौतुक केलं. प्रारंभी चेअरमन व भोगावती कारखान्याचे संचालक अभिजित पाटील यांनी स्वागत करून संस्थेला राज्यस्तरीय अनेक पुरस्कार मिळाले असून संगणकीकरण, core banking, R T G S, N F T, वीज बिल भरणा केंद्र आदी सुविधा संस्थेने ग्राहकांसाठी दिल्या असल्याचं सांगितलं. याप्रसंगी पालकमंत्री आबिटकर यांचा सत्कार गुडाळेश्वर समूहाचे संस्थापक व भोगावती साखर कारखान्याचे माजी संचालक ए डी पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. माजी उपसरपंच आर के पाटील, प्रकाश हुजरे सर, माजी उपसरपंच डी के पाटील, मान्य चेअरमन गुडाळेश्वर विकास सेवा संस्था गुडाळ इंद्रजित पाटील, दत्तात्रय पाटील, शाळा व्यवस्थापन अध्यक्ष दत्तात्रय पाटील, केशव पाटील, S M B Jadhav, Pandit Patil, K R Pugavkar. यावेळी उपाध्यक्ष दीपक चरापले, संचालक धनाजी पाटील, हिंदूराव पाटील, कृष्णात बर्गे, दत्तात्रय पाटील, बाजीराव पाटील, उत्तम ढेरे, नामदेव पाटील, बाळासो बर्गे, प्रकाश कांबळे, शुभांगी जाधव, राजश्री पाटील, व्यवस्थापक डी जी पाटील उपस्थित होते. आभार माजी अध्यक्ष अनंत तेली यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी गुडाळहून संभाजी कांबळे.